कोळे ते रुद्रपशुपती कोळेकर महाराज यांच्या अंत्यदर्शनासाठी प्रचंड भक्तिसागर लोटलेला आहे. कोळे मठाचे शिवाचार्य तिसावे पीठाधीश श्री गुरुमूर्ती निर्वाण रुद्र पशुपती श्री श्री 108 शिवाचार्य कोळेकर महाराज यांचं आज कोल्हापूर येथे उपचारादरम्यान महानिर्वाण झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून ते आजारी होते. त्यांच्यावर कोल्हापूर येथे खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. दरम्यानच्या काळात त्यांची प्राणज्योत मालवली आहे. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी कोळे तालुका सांगोला येथील कोळेकर महाराज मठात ठेवण्यात आलेलं आहे. यावेळी अंत्यदर्शनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केलेली होती. रुद्रपशुपती श्री कोळेकर महाराज यांचं शिक्षण काशी बनारस विद्यापीठामध्ये उच्च शिक्षण झालेलं असून त्यांनी महाराष्ट्र कर्नाटक राज्यामध्ये धर्मप्रसार आणि प्रचार केलेला आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये विविध भक्तगण त्यांचे आहेत. विविध भागात धर्मप्रसाराचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं असून गेली 50 वर्ष धार्मिक कार्य करण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता. लिंगायत समाजाचे धर्मगुरू म्हणून त्यांचा फार मोठा लौकिक होता. त्यांचं पार्थिव आज अंत्यदर्शनासाठी कोळे येथे आणलेलं असताना भाविकांनी प्रचंड मोठी गर्दी केली असून उद्या त्यांच्यावर लिंगायत धर्म पद्धतीने कोळे तालुका सांगोला येथे अंत्यविधी संस्कार करण्यात येणार आहेत. आपण कोळे येथील मठाच्या परिसरातील दृश्य पाहत आहोत. या मठाच्या परिसरामध्ये भाविकांनी प्रचंड गर्दी केली असून अश्रुपूर्ण वातावरणामध्ये अनेक भाविक महाराजांचं अंत्यदर्शन घेत असून अत्यंत दुःखदायक अशा परिस्थितीमध्ये महाराजांचं अंत्यदर्शन घेताना लोकांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले असून भाविक मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिलेले आहेत. आपण बघत आहात महाराजांचे जे भक्तगण आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या परिसरामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये भक्त आहेत आणि ह्या भक्तांना दुःख आता अनावर झालेलं आहे.